नमस्कार, मी विशाखा जोशी. रंगगंध कलासक्त न्यास चाळीसगाव यांच्या यूट्यूब चॅनलसाठी आपल्या पुढे एक कथा अभिवाचन सादर करत आहे. कथेचं नाव आहे दामिनी आणि लेखक आहेत Sachin Deshpande. Come on baby, it just give and take, or what you call it, एक हाथ से दो एक हाथ से लो. <laughs> विचकट हसला तिचा बॉस तिच्या तोंडावर हे तत्वज्ञान मारून. गेले 6 महिने हे चालू होतं तिच्याबरोबर. तो तिला काही सुचवू बघत असे, कधी नजरेतून, कधी अप्रत्यक्षरित्या काहीतरी बोलून, तर कधी निसटत्या स्पर्शातून. ती मात्र हे सगळं इग्नोर करत तिचं काम इमाने इतबारे करत असे. तिच्या काही लेडी कोलिग्सची अचानक झालेली प्रमोशन्स तिला व्यक्तिशः अजिबात त्रास देत नसत, कारण हा प्रत्येकाचा आपापला कॉल आहे हे समजून होती ती. आजच्या जगात व्यवस्थित जगायचं असेल तर नोकरीशिवाय पर्याय नाही हे ती जाणून होती. त्यामुळेच उगा आतताईपणा करत मल्टीनॅशनल कंपनीतली ही नोकरी सोडण्याचा विचारही ती करत नव्हती. नवऱ्याच्या पगारात घराचा EMI जात असताना त्या घरात राहणाऱ्या 4 जणांची जबाबदारी आपली आहे हे कळून चुकलं होतं तिला. त्यामुळंच तू घर सांभाळ, मी घरचं सांभाळते असं म्युच्युअली ठरलेलं होतं. इतकी वर्ष सगळं व्यवस्थित चाललेलं. तिनं 2 प्रमोशन्सही घेतली होती गेल्या 4 वर्षात, अर्थातच निव्वळ आपल्या कामाच्या जोरावर. सिनियर असोसिएट मॅनेजर होती ती कंपनीमध्ये आणि आता तर तिच्या 30 जण रिपोर्टिंग करत असत तिला. 8 महिन्यापूर्वी इंडियाचा बिझनेस हेड म्हणून हा आला. तिच्या आणि तिच्या लेवलच्या अजून 4 जणांच्या डोक्यावर. आणि 2 एक महिन्यातच त्यानं आपले रंग दाखवायला सुरुवात केली. अर्थात हे रंग व्यक्ती तितक्या प्रकृती या उक्तीप्रमाणे काहींनी पुढे सरसावून येत स्वतःच स्वतःला लावून घेतले आपला फायदा करून घेण्यासाठी. ज्यांना झेपलं नाही त्या काहींनी इंटरनल चेंजेस घेतले, तर काहींनी चक्क जॉबही सोडले. हिनं मात्र त्यापैकी काहीही केलं नव्हतं, कारण आपली काही चूक नाही तर आपण का शिक्षा भोगा असा सिंपल फंडा ठेवून ती तिचं काम चोख करत होती. बॉसचं हे सूचक वर्तन शिफ्ट प्लस डिलीट मारत होती ती. HR कडे कंप्लेंट कर वगैरे फुकटचे सल्लेही तिनं कधीच मनावर घेतले नाही. पण आज हद्दच झाली होती केबिनमध्ये.
ती मंथली रिव्ह्यू अपडेट करत होती बॉसला आणि त्यानं जागेवरून उठत तिच्या बाजूला जाऊन बसत आपला डावा हात तिच्या उजव्या मांडीवर ठेवला. ती घाईत उठायला गेली तर तिचं मनगट घट्ट पकडलं. त्यानं खाली बसवलं तिला. टेबलाच्या लेवल खालचं क्लोज सर्किट कॅमेरा ते येणार नव्हतं ना, म्हणून ती मान खाली घालून बसली होती आणि त्याचा हात फिरत होता तिच्या हातावरून, दोन्ही मांड्यांवरून. एका पॉइंटला तिनं शांतपणे बघितलं बॉसकडं, एक हलकसं स्मितहास्य दिलं आणि खुर्ची मागं ढकलत ती उभी राहिली. टेबलावर हलकीशी बसली ती त्याच्या समोरच आणि अतिशय थंडपणे बोलू लागली. काय म्हणालात सर तुम्ही? It's a give and take, right? मग तुम्ही मगासपासून माझ्या अंगावरील वेगवेगळ्या ठिकाणांवरून जर का हात फिरवताय तर त्या बदल्यात आता माझाही हात लावायला हवा ना तुमच्या अंगाला. So you just wait here and I will be back. एवढं बोलून ती उठली. शांतपणे केबिनचा दरवाजा उघडत तिने तो बाहेर अडकवला. स्वतः बाहेर आली ती थोडी. दोन्ही हाताने टाळ्या वाजवत जरा वरच्या पट्टीतच म्हणाली, Listen everybody, please pay your attention. We have a small get together outside our boss cabin right now. So just keep your work aside and quickly assemble here in a half minute. Your time starts now. आपल्या मॅनेजरची ऑर्डर आल्यामुळं सगळेच हातातलं काम टाकून गडबडीतच केबिनच्या बाहेर जमले. तिच्या बॉसला काही कळतच नव्हतं की नेमकं काय चाललंय. पुरता भांबावून बघत होता तो तिच्याकडं. अख्खं फ्लोअर जमलेला आता त्याच्या केबिनच्या बाहेर. तिनं सगळ्यांच्याकडं प्रसन्नपणे हसून बघितलं. मागं वळत बॉसकडे म्हणाली, Somebody please shoot this. हे जोरानं म्हणत ती बॉसच्या जवळ गेली आणि होता नव्हता तो सगळा जोर काढत तिनं कडकडीत कानाखाली मारलं त्याच्या. एकदा नाही, चार वेळा. त्याचा टाय पकडून त्याला खेचत थोडं पुढं आणलं तिनं आणि बोलू लागली, That was the only way he left for me. Actually, whatever mental disorder he is having is completely his own problem. But when it reflects on me, it becomes mine also. And I never run away from my problems. I never put those behind unsolved. This is the only reason I did all this drama. Hope nobody here, especially ladies, really felt bad about it. So now, show is over and you all may go to your respective desk, please.
I am done, sir. You may also please take your seat and do whatever bullshit you want to do against me. एवढं बोलून ती चालून पडली स्वतःच्या जागेवर जायला. तोपर्यंत घडला प्रकार बघून पूर्णपणे हबकलेला स्टाफ आता नॉर्मल होऊ लागलेला. पिन ड्रॉप सायलेन्स होता फ्लोअरवर आणि कोणीतरी जोरात ओरडलं, "Happy Women's Day, Damini, you have earned it." मानेनच acknowledge करत हलकंसं हसत जागेवर येऊन बसत आपल्या कामालाही लागली होती ती. स्वतःचं नाव सार्थ ठरवलं होतं तिनं आज, दामिनी.